नमस्कार, मी धनश्री. सध्या लोकसभेचं वारं सगळीकडे वाहताना दिसतंय. आपला प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये यावा यासाठी प्रत्येक पक्षाच्या उत्तराधिकाऱ्याकडनं प्रत्येक ठिकाणी सभा घेतल्या जात आहेत आणि त्यातच महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्याचं इलेक्शन हे सुरू झालं आहे. तर आपल्या भागामध्ये कोणता उमेदवार कसा असावा आणि त्यांनी काय काय कामं करावेत हे जाणून घेण्यासाठी मी छत्रपती संभाजीनगरमधील MGM कॉलेजमध्ये आले. तर माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, तर त्यांना विचारूयात की त्यांना कसा उमेदवार हवा आहे. कसा उमेदवार पाहिजे तुला?
मुझे जो उम्मीदवार चाहिए वो सिर्फ डेवलपमेंट की तरफ देखे, हर एक सेक्टर में जहाँ जहाँ कम फैसिलिटीज़ हैं, जो बेसिक सैनिटेशन वगैरह हैं, उस पर थोड़ा ध्यान दे. एजुकेशन पे तो डेफिनेटली होना ही चाहिए, वुमेन सेफ्टी पे भी थोड़ा ध्यान देना चाहिए, क्योंकि संभाजीनगर में भी आजकल वुमेंस को बहुत हरास किया जा रहा है और केसेस बहुत आ रहे हैं. MIT का आपने सुना ही होगा, लड़की का केस. तो इस फील्ड में थोड़ा आने वाली गवर्नमेंट को ध्यान देना चाहिए.
आप कौन से विभाग से आते हो?
मैं जर्नलिज्म डिपार्टमेंट से आती हूँ, MGM.
अरे नहीं, आप रहते कहाँ पे हो?
विभाग?
हाँ.
मैं यहीं की रहने वाली हूँ, TV centre area में रहती हूँ.
ओके. तो आपके विभाग में जो पहले खासदार थे इम्तियाज जलील, उन्होंने क्या क्या काम किए हैं यहाँ पे, आपको क्या लगता है?
मैं उतनी अवेयर नहीं हूँ उस बारे में, क्योंकि मैं दूसरे
तुला काय वाटतं, कसा उमेदवार हवा तुझ्या मते?
मला उमेदवार असा हवा आहे की त्यांनी सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे, एकच गोष्ट किंवा त्याच्या स्वार्थासाठी त्यांनी नाही उभा राहायला पाहिजे किंवा पैशांसाठी. जसं की तुम्ही आत्ता ऐकलं की वुमन
सगळीकडे म्हणजे नेमकं कुठे काय काय लक्ष दिलं पाहिजे?
म्हणजे सगळ्या सेक्टर्समध्ये, एज्युकेशन असो, डेव्हलपमेंट असो, करिअर, करिअर नाही, एम्प्लॉयमेंट्स वगैरे ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जसं की तुम्ही ऐकलं, महिलांची सुरक्षा जी आहे आजकाल, तर संभाजीनगर, मी इथली प्रॉपरची नाही, जालन्याची आहे, तर तिथे पण अशा काही गोष्टी होतात, तर उमेदवारांनी तिथे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
जालन्याचं तू हे केलंस, तर रावसाहेब दानवे तिथे मागच्या 20 काहीतरी वर्षापासून आहेत, तर काय वाटतं, ह्यावेळेस तुला काही चेंजेस हवेत की परत तोच उमेदवार तुला पाहिजे?
ते उमेदवार जे होते त्यांनी खूप काही डेव्हलपमेंट्स केलेले आहे, जसे की ते रेल्वे मंत्री होते, त्यांनी त्याच्यासाठी खूप काम केलेलं आहे आणि बरेच व्यवस्था केली आहे. ते जरी उमेदवार असले तर ठीक आहे, पण त्यांनी अजून कुठल्या तरी अजून ज्या गोष्टी त्यांनी नाही केल्या त्या केले पाहिजे.
आप पहली बार वोट कर रहे हो, कैसा लग रहा है?
जी, काफ़ी एक्साइटेड हूँ।
ओके, आप यहाँ के रहने वाले हो प्रॉपर?
हाँ, रेसिडेंट यहीं की हूँ।
ओके, तो आपको इम्तियाज जलील चाहिए कि और कोई चेंजेस चाहिए?
देखिए, कोई भी ऐसा उम्मीदवार मुझे चाहिए कि जैसा हम जानते हैं कि इंडिया में सबसे ज़्यादा यंग पॉपुलेशन है, तो कोई ऐसा उम्मीदवार होना चाहिए जो यंग पॉपुलेशन को और ग्लोरीफाई करे, उनके लिए और काम करे, ताकि इंडिया भी एक सक्सेसफुल वे पर चले, तो डेफिनेटली ऐसा कोई उम्मीदवार।
ठीक है, आपने कहा कि यंग जनरेशन के लिए वर्क करने वाला कोई तो भी चाहिए। तो बीजेपी ने बहुत सारा यंग जनरेशन के लिए उन्होंने बहुत सारे काम किए हैं, तो आपको लगता है कि इस बार अगर मोदी जी आएंगे तो इस बार भी यंग जनरेशन की तरफ ज़्यादा ध्यान दिया जाएगा?
देखिए, बात ऐसी है कि पार्टी सब अपने अपने एजेंडाज बताती है, मैनिफेस्टोज निकालती है, लेकिन डेफिनेटली उनके काम पर से हमें पता चलता है कि वो करेंगे या नहीं। सो अभी कहना मुश्किल है, but definitely I will hope कि जितने भी पार्टीज अपने मैनिफेस्टोज निकाल रही वो ज़रूर इस पर फोकस करें।
ओके. तू कुठल्या ह्याच्यात नाही येतोस?
मी जिंतूरची आहे, परभणी डिस्ट्रिक्ट.
पहिल्यांदाच वोट करतेस?
हो, पहिल्यांदाच.
तर तुला काय वाटतं, कोण येईल आपल्याकडे? की कारण मी पण परभणीचे आहे, सो कोण येईल, महादेव जानकर येईल की परत बंडू जाधवचाच तिथे झेंडा फडकवला जाईल?
मला तर असं वाटतं की परत संजय जाधवच येईल, कारण त्यांचा जे प्रभाव आहे परभणीवरती खूप जास्त आहे आणि त्यांना काम पण बऱ्यापैकी खूप जास्त केलं आहे तिथे. आणि नवीन परभणी आता स्पेशली मी माझं एक्झाम्पल देते, जिंतूर परभणी रोड पहिले असं होतं की रस्त्यांवर इतके खड्डे होते की नॉर्मल आपण ट्रॅव्हल करू शकलो नसतो, पण ते रस्ता त्यांनी बनवला आहे, त्याचं काम पण चालू आहे, त्यांनी काम बऱ्यापैकी केलं आहे.
काय आहे नेमकं, काय केलं?
आणि लोकांचं असं मानणं आहे की नवीन चेहरे येऊन काही फायदा होणार नाही आहे, कारण तो माणूस जे आहे तो बाहेरचा आहे. तुम्ही प्रॉपर परभणीतल्या माणसाबद्दल बोला आणि त्या माणसाने खरं काम पण केले आहे. जिंतूरची मी बोलले तर आमच्याकडे मेघना बोर्डीकर आहे आणि ती ती 10 वर्षापासून येत आहे आमच्याकडे आणि तिने खूप काही काम पण केलं आहे कम्पॅरेटिव्हली पहिल्या आमदारपेक्षा. तर आमच्या परभणी आणि परभणीमध्ये शिवसेना आणि जिंतूरमध्ये माझ्या हिशोबाने भाजप तेच वापस येते.
हा. पंतप्रधानांची आताच 2 दिवसापूर्वी तिथे सभा झाली, त्या सभेचा काही इम्पॅक्ट पडेल का असं वाटतं तुला काही?
मला असं वाटतंय की होईल इम्पॅक्ट, पण जास्त अमाऊंटमध्ये नाही वाटत मला, कारण परभणीचे प्रॉपरच्या लोकांचं असं म्हणणं आहे की संजय जाधव, बंडू जाधव त्यांचा बॉस आहे आणि तोच येणार वापस, असं मला वाटतं.
संजय जाधवच पाहिजे. तू कुठून येतोस?
मी संभाजीनगरचाच आहे.
ठीक आहे, तुला काय वाटतं, कोण येईल, कसा हवा तुला उमेदवार?
अ, मला आता उमेदवार बघा, संभाजीनगरमध्ये खूप अशी चढत खूप चालली आहे. त्याच्यामध्ये AIM आहे, नंतर शिवसेना आहे आणि अपक्ष पण आहेत. अपक्षमध्ये मला जसं मी जीवन राजपूत यांच्याशी भेटलेलं, इंटरॅक्ट केले मी, नंतर इम्तियाज जलील यांच्यासोबत पण इंटरॅक्ट केलं. मला कुठं ना कुठं वाटते इम्तियाज जलीलचा जे काही प्रभाव आहे, जो होता, त्यांची जे लेगसी आहे, ते त्यांनी यावेळेस पण मेंटेन करतील. पण कुठे ना कुठे त्यांना जी वोटची आहे एक प्रॉपर लीडरशिप, त्याच्यामध्ये त्यांना फटका बसेल. कारण यावेळेस कारण जे महाविकास आघाडी आहे आणि त्यानंतर महायुती आहे, यांचा जे संग्राम चालला यांच्यामध्येच, हे त्यांच्या वोटवर कुठेतरी इफेक्ट करेल. आणि जीवन राजपूत हे एक गेम चेंजर बनू शकतो हा माणूस, कारण तो सडनली असा आला की लाईक मैं हूँ बॅटमॅन इधर का. तर त्यानंतर जीवन राजपूतचे एज्युकेशन बघता, त्याचे जे थॉट प्रोसेस आहे जीवन राजपूतची, जे स्टुडंटसाठी, then नार्कोटिक्ससाठी, ह्या सिटीमध्ये जे काही अंमली पदार्थ येतात, त्यानंतर जे काही क्राईम वाढते, first of all he is a advocate, तो त्यानंतर त्याला माहिती आहे की कसं काय करायचं हँडल, म्हणून जीवन राजपूत येऊ शकतात. आणि म्हणजे येऊ शकतात असं नाही, जीवन राजपूत त्यांना इम्तियाज जलील यांना मेजर असं सेटबॅक देऊ शकतात, पण त्यांचं येणं कठीण आहे. येणार तर इम्तियाज जलीलच आहे, कारण त्यांची मेजॉरिटी, त्यांची पब्लिसिटी. इम्तियाज जलीलचं अजून दुसरं असं आहे की तो माणूस कसा करतो ना की सेक्युलरिझमला एकदम अप्पर लेवलला धरतो. ठीक आहे, लास्ट इयर रामनवमीचा इन्सिडेंट सर्वांना माहिती आहे, Kiranpura. Imtiaz Jaleel was the only one ज्याने 2 वाजता रात्री ते गेलेला, एक मुस्लिम असून त्याने गेला मंदिरात, त्यांनी ते बघितलं सर्व, तिथल्या हालतीवर कंट्रोल केलं. त्यानंतर सकाळी जेव्हा कुठे हे झालं, पोलीस आलं प्रोटेक्शन, त्यानंतर जे हिंदू लीडर्स होते त्यांनी तिथं आपला पाऊल ठेवला. पण करेज बघा, तिथं तेवढी दगडफेक होत आहे, दंगा होत आहे, एका माणसाचं बाईकवरती तिथे जाणं, एका ML sorry MPचं किती मोठी गोष्ट आहे. त्यानंतर जे वेगवेगळे रिलिजियस कार्यक्रम होतात, ठीक आहे, त्यांची जी पार्टी आहे, त्यांचे पार्टीचे लीडरचे जे भाऊ आहेत, त्यांचं काही का असणं एका पर्टिक्युलर रिलिजनसाठी, पण ह्या माणसाची थॉट प्रोसेस आहे, विकासावर ते लक्ष देतात. त्यानंतर यूथसोबत ते जास्त इंटरॅक्ट होतात, त्यानंतर सिटीचे प्रॉब्लेम त्यांना माहिती आहेत, हिस्ट्री माहिती आहे, ते जर्नालिस्ट राहिले होते पहिले, तर त्यांना हे पण माहिती आहे की कसं कुठं काय आपण बोलायला पाहिजे, शब्दसुद्धा मोजून बोलतात ते. असं नाही की अकबरुद्दीन ओवैसी सारखं कुठं पण आपण बोलत चालू आहे, त्याच्यानंतर आपण आयुष्यभर त्याचा फटका. त्या माणसानं अजून तोंडातून असा तरी काही शब्द काढला नाही की तो क्रिटिसाइज केला जाईल त्यांच्या रिलिजनला आणि आपल्या रिलिजनला.
ठीक आहे, तू एवढं सगळं बोललास आहेस तर तुला एक अजून मी प्रश्न विचारते की BJPमध्ये राज ठाकरेंनी प्रवेश केलाय, तर काय असा इम्पॅक्ट पडू शकतो त्यांच्या मनसेच्या सीटवरती?
ते प्रवेश नाही आहे त्यांचा, तो जस्ट की आम्ही खुल्या हातानं बाबा समर्थन देतो.
काय एक्झॅक्टली काय वाटतं?
2019ला म्हणे या देशाला 3 वेळेस स्वातंत्र्य भेटलं होतं, एक 1947 सॉरी 48, त्याच्यानंतर 1977, आणि या देशाला 2019मध्ये परत स्वातंत्र्याची गरज आहे. आणि तेव्हा त्यांनी आम्ही मोदी हटाव ही मोहीम सुरू केलेली. काय टोल नाके कमी पडले की काय कमी पडले बाबा, आले ते परत. त्यानंतर यांची भेट घेतली त्यांनी अमित शहाची दिल्लीला. हा व्हिडिओ बाहेर जाऊ दे नका. नंतर अमित शहाची त्यांनी भेट घेतली दिल्लीला. चर्चा कुठेतरी असं आलं की त्यांना 2 सीट पाहिजे होत्या, त्या 2 सीटवर BJP compromise केलं नाही BJPला, कारण BJPचं ते त्यांचं असं झालं की बाबा आमचेच लोक एवढे आहेत, त्यांच्यासाठी कन्फर्म सीट होत नाही आहे, तुम्ही RAC घेऊन येत आहे तुमचं, तर तसं होतं. आणि त्याच्यामुळं ठीक आहे, त्यांनी मला असं वाटतं राज ठाकरेला विधानसभाला एक मागे एक पॉवर पाहिजे पूर्ण, त्यांना एक सपोर्ट पाहिजे, तर तो सपोर्ट त्यांना BJPवरून भेटू शकतो. कारण त्यांनी जे मागच्या वेळेस ब्रिजभूषण सिंग संघ जे झालं होतं, त्यांचं संग्राम पेटला होता, त्यानंतर तो माणूस तर असा शांत बसला जसं काय देवच मानून घेतलं त्यांना राज ठाकरे, आप आइए हम आपका स्वागत करेंगे.
तर असं आहे ते राज ठाकरेची भूमिका ना. राज ठाकरे म्हणजे महाराष्ट्रातले नितीश कुमार आहेत ते. आज इकडे आहेत तर उद्या तिकडे आहेत. काही नवल नाही जर तो माणूस उद्या जाऊन म्हणला की मी हां ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन देतो पुढच्या विधानसभेसाठी, मला काहीच नवल नाही वाटणार. कारण अमित ठाकरे, अमित ठाकरे, हां, अमित ठाकरे जेव्हापासून एंटर केला पॉलिटिक्समध्ये, राष्ट्र मनसे तुटते.
मनसे.
त्या माणसाला माणसं जोडता येत नाही आहेत. जे राज ठाकरेंनी काम केले माणसं जोडण्यामध्ये, ते कुठं ना कुठं त्याचेच माणसं तोडतोय. वसंत मोरेचं जाणं इतकी मोठी आणि इतका मेजर सेटबॅक होता. राज ठाकरेच्या तोंडातून एक शब्द पण नाही निघाला. वसंत मोरे 2 वर्ष झालं सगळ्यांना माहिती वसंत मोरेची तार तुटते, तार तुटते. अमित ठाकरेंनी डायरेक्ट तलवार मारली त्याच्यावर. वसंत मोरे आणि त्या माणसं एकदम कट्टर मराठी माणूस जर तो याच्यासोबत जातोय, आंबेडकरांसोबत जातोय, तर किती मोठी प्रश्न आहे. त्या माणसाला फक्त सत्तेत यायचं आहे. तुम्ही एक सीट नाही देऊ शकला त्यांना. तो कॉन्फिडन्स वसंत मोरे जो इतका होता, मी एकटा पुणे लढवून आणल, मी एकटा पुणे लढवून आणल, तुम्हाला विश्वास नाही करता आला वसंत मोरे. आणि जेव्हा वसंत मोरे गेले, त्यांनी दंडवत केलं, साहेब मी चाललोय. ही कुठल्या का पक्षाचा माणूस राही ना, त्याला तो कळलं की या माणसाच्या मनात काहीतरी चालत होतं. सगळ्यात दर्दनाक ब्रेकअप आहे पॉलिटिक्समधलं, I swear.
Okay, ठीक आहे. सगळ्यांना माझा एक कॉमन क्वेश्चन आहे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी माझं मी येतो.
काहीच बोलता येत नाही, काहीच बोलता
काहीच बोलता येत नाही. ठीक आहे. तर हे होतं म्हणजे आजच्या युवांना असं वाटतं की त्यांच्या भागामध्ये रोजगार असेल, क्राईम असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावरती लक्ष देणारा, प्रत्येक सेक्टरवरती लक्ष देणारा उमेदवार त्यांना हवा आहे. तर आपण जाणून घेतलं की या विद्यार्थ्यांना काय वाटतं. कर.